हे बघा, ही आंबावडी किती छान अशी तयार झालेली आहे. किती सुंदर असा याचा टेक्स्चर आहे, एकदम अशी मस्त अशी सॉफ्टशी आणि खूप छान अशी चवदारसुद्धा आहे. तर फक्त 3 साहित्यांमध्ये मी आंबावडी तुम्हाला आज तयार करून दाखवणार आहे, कारण आंब्याचा सीझन आहे आणि मार्केटमध्ये भरपूर असे आंबे आहेत आणि छान अशी रसरशीत मस्त आंबावडी तयार होणार आहे. आणि तुम्ही याचा फ्रीजमध्ये ठेवून याला चांगली 8 ते 10 दिवस आरामात खाऊ शकता. तर Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. इथे मी 1 वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे आणि 1 वाटी साखर थोडी कमी घेतलेली आहे आणि खोबरा किस घेतला आहे 1 वाटी. तर इथे मी एक नॉनस्टिकचं पॅन घेतलेला आहे, पसरट पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच तूप घालून घेत आहे. तूप घातल्याने काय होते, इथे ह्या कढईला म्हणजे हे जे आंब्याचा जो रस काढलेला आहे तो डिकणार नाही आणि शायनिंगसुद्धा छान मस्त अशी चमकदार वडी तयार होईल. तर मी इथे आंब्याचा असा घट्टसर रस हा काढून घेतलेला आहे. याच्यामध्ये साखर वगैरे नाही टाकली आहे, नुसता असा रसच आहे आंब्याचा. तर ही साखर घेतली आहे, 1 वाटीला थोडी कमी घेतलेली आहे साखर, भरपूर होते कारण आंबे हे खूप जास्त आंबट नसतात असे. तर आता याला साखर टाकून घेतलेली आहे या रसामध्ये आणि 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचं आहे फक्त सुरुवातीला, किंवा मग तुम्ही डायरेक्ट याच्यामध्ये खोबरा किस टाकला तरी चालू शकतं, पण थोडंसं साखर वितळली की मग आपण याच्यामध्ये खोबरा किस टाकून घेऊया. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर बघा साखर वितळलेली आहे अशी, एकसारखं याला हलवत राहायचं आहे. गॅसचा फ्लेम जो आहे तो मी कमी ठेवलेला आहे आणि आता 1 वाटी खोबरा किस टाकून घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं जास्तसुद्धा टाकू शकता, पण जर जास्त टाकलं तर मग आंब्याची चव थोडी कमी होईल, म्हणून 1 वाटी हे प्रमाण जे आहे ते बरोबर आहे. तर आता हे सुद्धा असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा जोपर्यंत घट्ट गोळा होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच कमी गॅसवर असं हलवत राहायचं आहे. याला जर मोठा गॅस ठेवला तर मग एकसारखं याला हलवत राहावं लागेल, तर थोडा कमी जास्त गॅस करून आपल्याला इथे हलवत राहायचं आहे. जोपर्यंत बॅटर तयार होते तोपर्यंत इथे एका ट्रेमध्ये मी थोडंसं तूप लावून ठेवत आहे, म्हणजे वडी आपल्याला टाकायला, वडीचं बॅटर टाकायला सोपं होईल. तूप लावल्याने वडी झटपट निघेल, चिपकणार नाही. तर चांगले 15 ते 20 मिनिट लागतात याला मंद आचेवर होऊ द्यायला. तर मी थोडा छोटा ते मोठा गॅस करून मधामध्ये याला असं शिजवून घेत आहे. चांगलं असं घट्टसर आलं की आपली वडी छान अशी तयार होते. तर असं हलवत राहायचं आहे. मोठा गॅस असेल तर एकसारखं हलवत राहायचं आहे आणि लहान गॅस असेल तर थोडं थोडं मधामधात हलवत जायचं आहे.
तर याची काळजी घ्यायची आहे, पॅनला चिपकलं नाही पाहिजे. बघा 15 मिनिटांनी असं थोडं घट्ट आलेलं आहे. अजून थोडंसं होऊ देऊ आपण 5 मिनिटामध्ये. 5 मिनिट याला असंच 20 मिनिटामध्ये हे असं घट्ट बॅटर तयार होऊन जातं. बघा अशा प्रकारे पॅन कढईने असं सोडलेलं आहे. इथे हे बॅटर जे आहे ते पॅनने सोडलेलं आहे. तर आता हे तयार झालेलं आहे, गॅस बंद करून देऊया. तर अशा प्रकारचं बॅटर घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. पातळ ठेवलं तर जमणार नाही वडी. तर बघा आता हे असं पसरवून घेते ट्रेमध्ये. तुम्हाला किती मोठी जाड पाहिजे, जे पातळ वडी पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला इथे पसरवून घ्यायचं आहे. तर मी इथे ट्रे छोटासाच आहे म्हणून संपूर्ण बॅटर जे आहे तसं पसरवून घेत आहे ह्या स्पॅच्युल्याने. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. वडी चांगली आपली दिसली पाहिजे म्हणून, कारण हे बॅटर असं चिपकत असते चमच्याला. तर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यावर डेकोरेशनसाठी का काजू बदामचे वगैरे किंवा पिस्त्याचे कापसुद्धा टाकू शकता, पण मी जास्त काही इथे वापरलेलं नाही आहे. फक्त थोडंसं खोबरा किस आहे तेच इथे वापरलेलं आहे. वरती डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते अशा प्रकारे भरभरून घ्यायचं आहे. आणि ही जी वडी आहे चांगले 2 ते 3 ताससाठी सेट व्हायला ठेवायची आहे. तर 2-3 तास झालेले आहे, तोपर्यंत माझे बाकीचे कामंसुद्धा मी करून घेतलेले आहे. तुम्ही ही वडी फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता, पण फ्रीजमध्ये ठेवल्याने थंड होईल, पण लवकरच मग ती बाहेर पडल्याने नरम होऊ शकते अशी, खूपच जास्त अशी. तर बाहेरच छान रूम टेम्परेचरवर याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि चांगले याचे असे पीस पाडून घ्यायचे अशा प्रकारे. अगदी सहज निघते ही वडी. हे बघा छान अशी निघते, अलगदच निघते, कारण आपण याला तूप लावलेलं आहे म्हणून. हे बघा अशा प्रकारे मस्त आणि दिसायलाही मस्त आणि खायलासुद्धा सुंदर अशी टेस्टी जी वडी जी आहे ती खोबऱ्याची आणि आंब्याची तयार झालेली आहे अशा प्रकारे. आणि झटपटसुद्धा होते आणि छान लागते आंब्याची अशा प्रकारची वडी खोबरा किस वापरून मस्त लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. बघा याचं टेक्स्चर किती छान आलेलं आहे आणि मस्त अशी रसाळ दिसत आहे आणि चवदारसुद्धा झालेली आहे. आता मी थोडंसं याला असं नारळ खोबरा किस लावून घेते वरवरून, म्हणजे दिसायला छान दिसेल. तुम्ही नाही लावलं तरी चालेल. बघा अशा प्रकारे छानशा अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत तिथे सुंदरशा अशा. आणि याचं टेक्स्चर बघा किती सुंदर दिसत आहे आणि कलर तर खूपच सुंदर ओरिजिनल कलर आलेला आहे. मी कुठलाही इथे फूड कलर वापरलेला नाही, तरी पण खूप छान असा कलर इथे आलेला आहे या वडीला. तरी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.